Migraine ची कारणं काय असतात त्याच्याविषयी बोलू. मित्रांनो, Migraine ची साधारणपणे काय कारणं असतात? सिरोटोनिन नावाचा एक हॉर्मोन असतो, जो फूड हॅबिट्स फार महत्त्वाचे आहेत. नमस्कार मित्रो, मी डॉक्टर सोमदत्त कुलकर्णी, नाशिक येथे आयुर्वेद प्रॅक्टिस करतो. मित्रांनो, आज आपण Migraine ची कारणं काय असतात त्याच्याविषयी बोलू, कारण दिवसेंदिवस खूप जास्त प्रमाणात सोसायटीमध्ये याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि आपण वेळीच उपचार केले आणि त्याच्या अगोदर आपण जर समजा त्याची कारणं शोधली आणि योग्य कारणं बघून त्याच्यावर तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार केले तर नक्की आपल्याला या आजारामध्ये खूप चांगला रिझल्ट मिळतो. तर मित्रांनो, Migraine ची साधारणपणे काय कारणं असतात? तर हा आजार मेंदूशी संबंधित आहे आणि आपल्या शरीरामध्ये सिरोटोनिन नावाचा एक हॉर्मोन असतो, जो आपलं आरोग्य चांगलं राखतो, स्वास्थ्य मिळवून देतो, आपल्याला खूप आनंदी ठेवतो आणि सर्वार्थाने शारीरिक मानसिक आरोग्य मिळवून देण्यासाठी ह्या सिरोटोनिन हॉर्मोनचा आपल्याला उपयोग होत असतो. परंतु migraine झालेल्या पेशंट्समध्ये न्यूरोलॉजिकल काही पाथवेज याच्यामध्ये त्यांची भूमिका निभावतात आणि सिरोटोनिन हॉर्मोनवर सुद्धा त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे डोकेदुखी सुरू होते आणि ती काही लोकांना सहन होते तर काही लोकांना सहन होण्याच्या पलीकडे खूप जास्त प्रमाणात त्याचा त्रास होतो. मग आता असं असेल तर कशामुळे किंवा कोणत्या कारणामुळे migraine होताना दिसतो किंवा ट्रिगर होतो हे आपण बघायला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये वेगवेगळी कारणं असतात. काही लोकांना फिजिकल एक्झर्शन, शारीरिक श्रम सहन होत नाहीत. बरेच पेशंट्स असे असतात की ते सांगतात, डॉक्टर आम्ही खरेदीला गेलो, मार्केटमध्ये 4-5 तास खरेदी केली आणि खूप जास्त एक्झर्शन झालं आणि मग घरी आल्यानंतर मळमळ, उलट्या आणि असह्य डोकेदुखी सुरू झाली, असं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे खूप जास्त शारीरिक श्रम झाले तरीसुद्धा migraine असेल तर तो ट्रिगर होण्याची शक्यता असते. काही लोकांमध्ये भुकेचा जो पॅटर्न असतो ना तो बिघडला, म्हणजे भूक खूप लागली आहे पण काही कारणामुळे जेवता आलं नाही किंवा जेवण करू शकत नाही किंवा अन्न घेतलं नाही, किंवा खूप जास्त अजीर्ण नेहमी नेहमी काही पेशंट्सना होत असेल तर दोन्ही समस्या आहेत, म्हणजे भूक लागली असताना उपाशी राहणं किंवा वारंवार खाणं आणि अजीर्ण होणं, तर ह्या कुठल्याही कारणामुळे migraine ट्रिगर होऊ शकतो. म्हणून फूड हॅबिट्स फार महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे काही ट्रिगर्स आहेत, म्हणजे काही चीजचे प्रकार आहेत किंवा अन्नामध्ये असलेले ॲडिटिव्ज आहेत, कलर्स आहेत. तर हे वेगवेगळे कलर्स, ॲडिटिव्हसुद्धा बऱ्याच पेशंट्समध्ये डोकेदुखी वाढवतात. म्हणून आपण काय अन्न घेतोय हे सुद्धा फार महत्त्वाचं असतं. काही पेशंट्समध्ये हॉर्मोनल पिल्स किंवा हॉर्मोनल चेंजेस हे सुद्धा migraineचं एक कारण असतं. म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये काही लोकांना डोकेदुखी वाढते किंवा मेन्सेस सुरू होण्याच्या अगोदर डोकेदुखी वाढते महिलांमध्ये, तर हॉर्मोनल चेंजेस हा सुद्धा एक त्याचा एक ट्रिगर फॅक्टर असू शकतो किंवा कारण असू शकतं. अशा वेगवेगळ्या कारणामुळे किंवा स्लीप पॅटर्न डिस्टर्ब झाला असेल किंवा चुकीचा स्लीप पॅटर्न असेल. आता हल्ली IT किंवा तत्सम जे जॉब्स आहेत याच्यामध्ये शिफ्टमध्ये ड्युटीज कराव्या लागतात, पहाटे 3-4 पर्यंत जागरण करणारे बरेच तरुण तरुणी आहेत. तर ह्यांच्यामध्ये हे न्यूरल पाथवेज आणि सिरोटोनिन हॉर्मोन यांच्यामध्ये बिघाड होतो आणि मग डोकेदुखी सुरू होते. म्हणून स्लीप पॅटर्नसुद्धा फार महत्त्वाचा आहे. काही पेशंट्समध्ये जेनेटिकली काही फॅमिलीज migraineसाठी प्रोन असतात, त्यांच्यामुळे सुद्धा त्या फॅमिलीजमध्ये डोकेदुखीचं प्रमाण जाणवतं. म्हणून काही पेशंट्समध्ये तर वेदर कंडिशन्सचा सुद्धा परिणाम होतो, म्हणजे खूप उन्हामध्ये फिरणं झालं किंवा आभाळ आलं तर डोकेदुखी वाढते, किंवा बावेल हॅबिट्स म्हणजे पोट साफ झालं नाही तरीसुद्धा migraine वाढू शकतो. असे अनेक वेगवेगळे ट्रिगर्स आणि कारणं migraineचे आपल्याला वेगवेगळ्या पेशंट्समध्ये बघायला लागतात. म्हणून आम्ही उपचार करताना बऱ्याच पेशंट्स म्हणतो तुम्ही एक डायरी मेंटेन करा, त्याच्यामध्ये लिहा काय खाल्ल्यानंतर आपल्याला त्रास होतो किंवा झोपेचा पॅटर्न बदलल्यावर होतो का, स्ट्रेस आल्यानंतर migraine होतो का. काही पेशंट्समध्ये मीटिंग्ज असतात किंवा खूप ठिकाणी दौरे करून विशिष्ट वेळेत विशिष्ट गोष्टी पूर्ण करायच्या असतात, डेडलाईन्स असतात किंवा कामाचं बर्डन असतं आणि त्याच्यामुळे स्ट्रेस येतो. म्हणून वेगवेगळ्या प्रकारचा मानसिक ताणतणाव हे हल्ली खूप पेशंट्समध्ये migraineचं कारण म्हणून समोर येत आहे. पण अशा वेगवेगळ्या कारणामुळे migraine होतो आणि तेच आपण शोधून त्याचे उपचार आपण तज्ज्ञाकडून करून घ्यायला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही आरोग्य शिक्षणाच्या दृष्टीने बनवलेला आहे.
परंतु आपल्याला काही आजार असेल किंवा migraine ची समस्या असेल तर आपण तज्ज्ञाकडून त्याचे उपचार करून घ्यावेत. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर अनेकांपर्यंत पोचवा, ग्रुप्समध्ये शेअर करा, आम्हाला लाईक करा या व्हिडिओला आणि आमचं हे जे चॅनल आहे ते अधिकाधिक संख्येने सबस्क्राईब करा. धन्यवाद.